India news R7चा impact. अखेर हातरुण इथं जलवाहिनीच्या दुरुस्तीच्या कामाला झाली सुरुवात. NewsR7 यांनी केली होती या संदर्भात बातमी प्रकाशित. हातरूण ते वैराळे मार्गावर धावत्या ओव्हरलोड ट्रक कारणामुळे जलवाहिनीचा मोठ्या प्रमाणात विस्फोटक प्रश्न निर्माण झाला होता. एका बाजूला शासन नियमांचं गजर आणि दुसऱ्या बाजूला मोकळ्यानं धावणारे ओव्हरलोड ट्रक. हातरूण ते बोरगाव वैराळे परिसरात मातीनं ओतप्रोत भरलेले ट्रक दिवसेंदिवस धोकादायक ठरत आहेत. रस्त्याची वाट लागली आहे, पाईपलाईन फुटली आहे आणि गावकऱ्यांच्या संयमाचा बांध तुटू लागलाय. त्यामुळे गावाच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला असून सुरू असल्यामुळे या गावातील वयोवृद्ध नागरिकांना, विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना पाण्यासाठी वनवन भटकावं लागलंय. जलवाहिनीला कारणीभूत असलेल्या या ट्रकामुळे मोठ्या प्रमाणात मागील 1.5 महिन्यापासून जलवाहिनी फुटल्यानं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. अशा परिस्थितीत या संदर्भात प्रकाश टाकून INDIANewsr7 यांनी सविस्तर वृत्त प्रकाशित केले आणि प्रशासनाला जाग आली. या संदर्भात ग्रामपंचायतनं पुढाकार घेऊन या जलवाहिनीची दुरुस्ती केलेली आहे. पुढे भविष्यात नागरिकांना पिण्याच्या पाण्याची प्रतीक्षा करावी लागणार नाही अशी सोयीसुविधा या ठिकाणी करण्यात यावी, जेणेकरून कायमस्वरूपी जलवाहिनी फुटणार नाही याचा सुद्धा बंदोबस्त संबंधित ग्रामपंचायतीनं करावा. त्याचबरोबर या मार्गावर धावणारे ओव्हरलोड ट्रक याचा बंदोबस्त करणं सुद्धा आवश्यक आहे. या संदर्भात पोलीस प्रशासनानं भूमिका घेऊन ओव्हरलोड ट्रक कुठून येतात आणि नुकसान करून जातात या संदर्भात उपरोधिक प्रादेशिक विभाग यांनी सुद्धा आपली भूमिका समोर ठेवून ट्रक चालक मालकावर कठोर कारवाई करावी. जलवाहिनीच्या प्रश्नासंदर्भात मोठ्या प्रमाणात अधिकाऱ्यांची भेट घेऊन संबंधित विभागाला निवेदन सुद्धा सादर करण्यात आलं आहे. INDIANewsr7 Kazi Mehndi Hasan.